या आहेत ड्रोन दीदी नीलम दिवेकर. पण पुणे जिल्हा आज त्यांना ड्रोन दीदी म्हणूनच ओळखतो. शेतात फवारणी पुरुषच करतात असाच समज आहे, पण नीलमताईंनी हा समज मोडून काढला. घराला आर्थिक हातभार लावण्यासाठी ताईंनी फवारणी करायचं ठरवलं आणि तेही ड्रोननं. त्यासाठी त्यांनी प्रशिक्षण घेतलं. आज फवारणीसाठी त्या जिल्हाभर फिरतायत. आत्तापर्यंत 700 एकरहून जास्त क्षेत्रावर त्यांनी फवारणी केली आहे. फवारणीमध्ये कमाई किती असा विचार करत असाल तर 60,000 ते 1 लाखापर्यंत. ग्रामीण भागातल्या महिला काय करू शकतात हे नीलमताईंनी दाखवून दिलंय. आजची स्त्री नवतंत्रज्ञान शिकू शकते आणि त्यातून आपला व्यवसायही उभा करू शकते. म्हणून आज ड्रोन घेऊन फवारणी करणाऱ्या नीलमताई फक्त कौतुकाचा विषय नाही, तर त्यांनी चोखाळलेली वाट अनेक मुक्तांना प्रेरणा देतेय. म्हणूनच या ड्रोन दीदीला म्हणजेच नीलम दिवेकर यांना आम्ही Mukta Sanman देऊन सन्मानित करत आहोत.